आता संगीत शिकता येईल घरच्या घरी. हार्मोनियमचे व गायनाचे नोटेशन्स मिळणार एका क्लिकवर. Harmonium Academy या चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका.
नमस्कार मंडळी, Harmonium Academy या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मंडळी, आपल्यासाठी सुंदरसा एक अभंग आहे राग मारूबिहाग या रागामध्ये, संतांचीया गावी प्रेमाचा सुकाळ. बरेचशा मंडळींनी मला कमेंट्स केल्या की ह्या अभंगाचं नोटेशन तुम्ही आप-, या यूट्यूब चॅनलवरती अपलोड करा. बऱ्याचशा लोकांची इच्छा आहे का हा अभंग आपल्याला हार्मोनियमवरती नोटेशन पद्धतीने बसवायचा आहे, त्याकरता हा व्हिडिओ बनवत आहे मंडळी. नक्कीच हा व्हिडिओ आपल्याला आवडेल असे अपेक्षा व्यक्त करतो आणि या यूट्यूब चॅनलला लाईक, सब-, सबस्क्राईब आणि बेल आयकॉन घंटीवर क्लिक केलं नसेल तर ही प्रक्रिया नक्की पूर्ण करा, जेणेकरून जसे व्हिडिओ अपलोड होतील तर तसे त्याचं नोटिफिकेशन आपल्या मोबाईलवरती आपल्याला दिसेल. तर हा व्हिडिओ बनवतोय आपण काळी दोन ह्या स्केलमध्ये. बऱ्याचशा मंडळींचं आपले बरेचसे व्हिडिओ काळी एक मध्ये आहेत, काही मंडळींना काळी दोन मध्ये भजनामध्ये गावं लागतं, त्याकरता त्यांना काळी दोन मध्ये हा व्हिडिओ पाहिजे होता. तर काळी दोन ह्या सुरामध्ये आपल्याला हा व्हिडिओ, अ, या यूट्यूब यूट्यूब चॅनलद्वारे या अभंगाचं नोटेशन अपलोड करत आहे. तत्पूर्वी एक सूचना अशी आहे, जर आपण ऑनलाईन पद्धतीने घरी बसून जर हार्मोनियम वाजून सुंदरसं ताला सुरात पक्क गाणं तयार करणार असेल, अभंग, गवळणी, भावगीत, भक्तिगीतांचं सुंदरसं आपल्याला नोटेशन सहित जर याचं मार्गदर्शन पाहिजे असेल तर आपण ऑनलाईन पद्धतीने क्लासेस सुरू केलेले आहेत. प्रत्येक चालीचं तुम्हाला आलाप कसे करायचे, त्याच्या ताना कशा म्हणायच्या, त्या ताला सुरात कसं गायचं याचं संपूर्ण मार्गदर्शन आपल्याला क्लासमध्ये दिले जातं. तर समोर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. क्लासेसचं टायमिंग सकाळी आठ ते दहा आणि संध्याकाळी सहा ते नऊ अशा दोन सत्रामध्ये आहे. अल्टरनेट डे म्हणजे दिवसाआड क्लास आहे. महिन्यामध्ये पंधरा क्लास होतात. आप-, अगदी आपल्या कामाच्या व्यतिरिक्त वेळेमध्ये हा क्लास घेतला जातो. समोर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि आपली जी शिकण्याची इच्छा आहे हार्मोनियम आणि गायन याची शी-, ही इच्छा आपली पूर्ण करून घ्या. तर बघूया मंडळी, हा अभंग सुरुवातीला आपण भजनी ठेक्याबरोबर अगदी सोप्या पद्धतीने कसा म्हणायचा आहे त्याचं मी तुम्हाला सविस्तर म्हणून दाखवतो आणि नंतर त्याचं नोटेशन एक एक लाईनचं तुम्हाला हळूवार पद्धतीने समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो. तर बघूया काळी दोन मध्ये त्या भजनी ठेक्याबरोबर कसं म्हणायचं. संतांचीया गावी प्रेमाचा सुकाळ, संतांचीया गावी प्रेमाचा सुकाळ, संतांचीया गावी प्रेमाचा सुकाळ, नाही तळमळ नाही तळमळ नाही तळमळ, दुःख क्लेश दुःख क्लेश नाही दुःख क्लेश दुःख क्लेश संतांचीया गावी प्रेमाचा सुकाळ. तेथे मी राहिलो होऊनी याचक, तेथे मी राहिलो तेथे मी राहिलो तेथे मी राहिलो होऊनी याचक, घालतील भीक घालतील भीक घालतील भीक, तेची मज तेची मज संतांचीया गावी प्रेमाचा सुकाळ. संतांचीया गावी वसे भांडवल, संतांचीया गावी वसे भांडवल, संतांचीया गावी वसे भांडवल, मी अवघा विठ्ठल धनवित धनवीत, संतांचीया गावी प्रेमाचा सुकाळ. अवघा विठ्ठल धनवित धन, अवघा विठ्ठल धन वित्त धन धन वित्त धन, अवघा विठ्ठल धन वित्त धन, संतांचे भोजन संतांचे भोजन अमृत पान करीती कीर्तन, सर्व काळ सर्व काळ संतांचीया गावी प्रेमाचा सुकाळ. संतांचा महिमा उपदेशी पेठ, संतांचा महिमा उपदेशाची पेठ, संतांचा महिमा उपदेश आ संतांचा उदीम उपदेशाची पेठ, संतांचा उदीम उपदेशाची पेठ. प्रेम सुख साथ, प्रेम सुख साथ घेती देती, संतांची गावी प्रेमाचा सुकाळ. तुका म्हणे तेथे आणि का नाही पार, तुका म्हणे तेथे आणि का नाही पार. म्हणून भिकारी, म्हणून भिकारी, म्हणून भिकारी, झालो त्यांचा, झालो त्यांचा, संतांची गावी प्रेमाचा सुकाळ. तर अशा पद्धतीने आपल्याला ही चाल सरळ सरळ म्हणून दाखवली. आता यामध्ये मारुबिहाग राग आहे. मारुबिहाग रागामध्ये दोन्ही मध्यमचा वापर केला जातो. तर ते आपल्याला सुंदरसं या रागाचा आरोह अवरोह आणि ही याच्या पुढच्या अभंगाच्या एक एक लाईन आपल्याला अगदी सुंदर समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो. तत्पूर्वी पुन्हा एकदा सांगतो, जर आपण ऑनलाईन पद्धतीने घरी बसून जर हार्मोनियम गाऊन हार्मोनियम वाजून आपण गाणं शिकणार असाल तर समोर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि क्लासेस जॉईन करा. तर बघूया आपण या रागाचे आरोह अवरोह. स्केल आहे आपली काळी दोन. नि सा ग म प नि सा सा नि ध प म ग रे सा. रागाची पकड नि सा ग म प ग म ग म ग रे म ग रे सा. हे झाले रागाचे आरोह अवरोह आणि रागाची पकड. आता बघूया आपण अभंगाची सुरुवातीची पहिली लाईन. सा ग म प म ग म ग म ग रे सा सा सा. संतांचीया पा संतांचीया गावी संतांचीया गावी प्रेमाचा सुकाळ. संतांचीया गावी प्रेमाचा सुकाळ. म म ग रे ग म प म ग रे ग म प. नाही तळमळ नाही तळमळ नाही तळमळ. ध प म प प म ग म प म ग रे सा. दुःख क्लेश दुःख क्लेश दुःख क्लेश दुःख क्लेश. संतांचीया गावी प्रेमाचा सुकाळ. आता पुढील अंतरा. म प ग म प ग म प प तेथे मी राहिलो. म प ग सा सा म सा म ग प म ध प म प ग सा सा म ग प म ध प. होऊनी याच होऊनी याच क तेथे मी राहिलो. होऊ होऊ हा होऊनी याच क ग म प नि ध नि ध प. घातली या भीक घातली या भीक. म प ग म म प ग म प म ग रे सा तेची मज हा म प ग प तेची मज म प ग प तेची मज म प ग म प म ग रे सा तेची तेची म तेची मज. संतांचीया गावी प्रेमाचा सुकाळ.
आता पुढील अंतरा. ग म प नि सा सा रे नि ध प सा नि ध प म ग. संतांचीया गावी वसे भांडवल. ग म प नि सा सा रे सा नि रे नि ध प सा सा नि ध प म ग. संतांचीया गावी वसे भांड वसे भांडवल. नि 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 सा नि ध प ग म प प अवघा विठ्ठल वित्त धन ग ग म ग म प म ग रे सा वित्त धन. संतांचीया गावी प्रेमाचा सुकाळ. आता याच्यानंतरचा अंतरा जसं आपण दोन नंबरचा म्हटलोय, तेथे मी राहिलो होऊनी याचक, तशाच पद्धतीने याचं नोटेशन घ्यायचंय. संतांचे भोजन अमृताचे अमृताचे संतांचे भोजन अमृताचे पान. संतांचे भोजन अमृताचे पान. करीती कीर्तन करीती कीर्तन सर्व काळ सर्व काळ. संतांचीया गावी प्रेमाचा सुकाळ. पुढील अंतर आहे त्याच पद्धतीने घ्यायचा. संतांचा महिमा संता सॉरी संताचा उदीम उपदे उपदेशाची पेठ. संतांचा उदीम उपदेशाची पेठ. हा. प्रेम सुखला प्रेम सुख साट घेत घेती देती घेती देती संतांचीया गावी प्रेमाचा सुकाळ. नंतर शेवटचा अंतरा गम पनी सा सा. जसं आपण संतांची या गावी वसे भांडवल तीन नंबरचा अंतरा घेतला, तशाच पद्धतीने शेवटचा अंतरा घ्यायचा आहे. हम्म, तुका म्हणे येथे आणि आणिक आणि का नाही पार, तुका म्हणे ए तुका म्हणे तेथे आणि का नाही पार, म्हणून भिकारी म्हणून भिकारी झालो त्यांचा झालो त्यांचा संतांचीया गावी प्रेमाचा सुकाळ. तर हे होतं आपलं या अभंगाचं नोटेशन आपल्याला समजावून सांगितलं. म्हणजे यामध्ये भरपूर काय आणखी मारुबिहाग रागामध्ये याचे आलाप ताणे भरपूर शिकण्यासारखं आहे. तर आपण जर ऑनलाईन पद्धतीने क्लासेस जॉईन केले तर आपल्याला याचं संपूर्ण मार्गदर्शन, पूर्ण रागाचा विस्तार कसा करायचा, रागाची सुरुवात कशी करायची, अभंगाची सुरुवात कशी करायची याचं संपूर्ण शिक्षण आपल्याला ऑनलाईन पद्धतीने दिलं जाईल. समोर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. काही मंडळींना विशारदपर्यंतच्या काही साथी परीक्षांचा अभ्यासक्रम घ्यायचा असतो, पण तो वेळेनुसार भेटत नाही किंवा एक दोन एक्झाम झालेले असतात, बाकीचा एक्झाम देण्याची इच्छा असते पण कोणी शि जवळपास शिकवणारा नसतं, तर त्या त्याकरता आपण घरी बसून त्या राहिलेला आपला सिलेबस पूर्ण करू शकता. विशारदच्या अभ्यास ज्या साथी परीक्षांचा अभ्यास आपण घरी बसून करू शकता. आपल्या जवळच्या सेंटरवरती एक्झाम देऊ शकता. समोर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि क्लासेस जॉईन करा. धन्यवाद.